बाबू, यंदा जाम मजा आहे ना गणपती आला?
होय.
श्रीकांत दादा 4-5 दिवस दिसत ना बा.
हा, अरे तो आजारी हा.
चला मग त्याला हेरला.
चला. चला.
चला, चला, हेरियाव त्याला, चला. कोणतरी हातूर नामा दिसत अशी. इदी तर निजना संकडा पडी राहना.
काय नाही आला, या हेरू.
काय रे हिना, वाली गाठा बा हिना?
काच वाटे वडती दिसतच नाही.
अरे, अरे, एक ओळखीना मला डॉक्टर राहा, त्याला वाहरा थांब. कसं घ्या तो नंबर? हॅलो डॉक्टर, ये आपला जरा भाई जरा आजारी पडलाय, त्याला बघाया काय झालंय तर. हा, हा, या, या, इथं केलाच्या मालावर. हा.
कुठं आहे यांचं घर? घर तर कुठंच नाही दिसत.
डॉक्टर, इकडे, इकडं, इकडं. यो घर यांचा, यो.
कुठला त्यांचा घर आहे?
यो घर त्यांचा. चला तर भाई जरा आता आजारी आहे ना. या डॉक्टर, या.
या, या, बसा.
डॉक्टरला खुर्च्या.
अच्छा.
या, या, बसा, या. डॉक्टर, या, बसा. बसा.
डॉक्टर, थंडा हाणू की पाणी?
काय नको. कोण आहे? यो आहे का, यो आहे? कोण आहे?
डॉक्टर, तुम्हाला दिसत कसं नाही? पेशंट येत आहे.
यो आहे का पेशंट? मला दिसलाच नाही. याला बरा करायचा आहे काय? आता करताय बरा.
तुमच्या माणसाची तब्येत लय खराब आहे, त्याला काही इंजेक्शन देऊ काय देऊ का गोळ्या?
इंजेक्शन द्या, इंजेक्शन.
पण ठेव.
अच्छा.
या गोळ्या देतो, या दुपारचे दोन टाइम ते जेवल्यावर. आणि हे औषध आहे, ताप आल्यावरच एक चमचा, आणि यो खोकल्याचा दोन टाइम. चला, येतो मी.
डॉक्टर, पैसे घ्या.
नको, नको.
अरे घ्या.
नको, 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 नको.
चल, नीट जा मग.
हा, येतो.
अरे, मला बरं वाटत.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
अरे.
कसना डॉक्टर हाता यो?
कसला?
लगेच बा बरा है ना यो? कसना डॉक्टर म्हणे तुम्ही?
अरे, तो जव्हारना डॉक्टर.
ये ना जव्हारचा डॉक्टर यो. ये ना वाड्याचा डॉक्टर यो.
आता सगळं ये नटती.
आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.